हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे मुळ्याची शेंगाची भाजी. अगदी झटपट न आवडणारा पदार्थ करणार आहे मी, अगदी टेस्टी. चला तर आता मुळ्याची शेंग मी आता निवडून घेत आहे. हे बघा, आणि स्वच्छ पण धुवून घेतलेलं आहे. आणि आता झटपट निवडून घ्या. कवळी कवळी शेंगा आणलेल्या आहे मुळ्याच्या, अगदी झटपट. चला तर आता माझं मुळ्याचे शेंग निवडून झालेलं आहे. अशा प्रकारे मी निवडलेलं आहे असं. आणि चला तर मग आता गॅसवर मी एक कढई ठेवते आणि जितकं तुम्हाला तेल लागते तितकं 1 ते 1.5 चमचे तुम्ही तेल घालून घ्या. कांदा बारीक चिरलेला आहे ते घालून घ्या आणि त्या तेलात फ्राय करून घ्या कांदा. आणि मग मुळ्याची शेंग पण त्या तेलातच भाजून घ्या चांगलं. 2 ते 3 मिनटं चांगलं मुळ्याचे शेंग भाजून घ्या तेलातच फ्राय, आणि कांद्याचं बी फ्राय होतं आहे, चांगलं भाजून घ्या. भाजून झाल्यानंतर हे बघा, तांबूस कलर आल्याशिवाय मसाला घालायचा नाही. हे बघा, चांगला ब्राऊन कलर यायला लागले अशा प्रकारे. चला तर माझं मुळ्याची शेंग भाजत आलेलं आहे. मी आता वरनं टमॅटो घालून घेते. टमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. एक टमॅटो वापर केलेला आहे एकाचं. आणि आता त्याला चांगलं फ्राय करून घ्या. चला तर मग फ्राय झालेलं आहे, टमॅटो पण भाजले गेलेला आहे. आणि वरनं आता मी शेंगदाण्याचं कूट घालत आहे. 1 चमचा चटणी, चवीनुसार मीठ. आता त्याला परतून घ्या, एकजीव करून घ्या. चला तर मग आता अर्धा ग्लास वरनं मी आता पाणी घालून घेते. हे बघा, आणि मुळ्याची शेंग मी सुक्कं बनवत आहे चपातीबरोबर खायला टेस्टी, जे न आवडणारा पदार्थ अगदी चपातीबरोबर खूप छान लागते. अगदी साधी सोपी मुळ्याची शेंग आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा, काही अवघड नाही. चला तर मग आता मी झाकून ठेवते, पाणी घालून घेतलेलं आहे. चला तर मग आता मुळ्याची शेंग माझी तयार झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे, अगदी टेस्टी झालेलं आहे.
तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि असंच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अगदी माझ्या व्हिडिओ साधी सोपे असतात आणि घरचाच मसाला वापर केलेला आहे. मुळ्याची शेंग तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा मुळ्याची शेंग तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. काही अवघड नाही आहे आणि फार छान केलेलं आहे. चला तर मग बाय.